नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुलाबजाम, काला गुलाबजाम रेसिपी बनवणार आहोत आपण. साधी सोपी आणि लहानापासून मोठ्याला सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी आहे. खायला एकदम चविष्ट, छान आणि साधी सोपी रेसिपी. स्टेप बाय स्टेप आपण करत जाणार आहोत. तर चला, यासाठी काय काय लागतं आपण बघूया. हे बघा, गुलाबजाम बनवण्यासाठी मी चितळेचा हे घेतलेला आहे, चारशे ग्रॅमचा हा पॅक आहे. यासाठी आपण साखर आणि मी चार अशा इलायच्या घेतलेल्या आहेत. यासाठी आपण तेलाचा यूज करणार आहोत. पाणी टाकून आपण हे मिक्स करणार आहोत. चला आता आपण करूया. ठीक आहे, एका बाउलमध्ये आता आपण हे पॅक असं टाकून घेऊ. याला मी साधं पाणी टाकून हे पीठ आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. एक उंडा त्याचा मळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात दुधातही हे पीठ मळू शकता. पाणी हे नॉर्मल रूम टेम्परेचरवर ठेवलेलं पाणी आहे, गरम वगैरे केलेलं पाणी नाही आहे. एकदम थोडं थोडं जसं जसं हवं असेल तसं तसं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळत चालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान असा उंडा याचा करून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने आपण छान असा उंडा करून घेतलेला आहे. आता यावर झाकण ठेवून आपण याला पाच ते दहा मिनिटं साईडला ठेवूया. एका भांड्यामध्ये आपण साखर, साधारणतः पावशेरच्या वरती अशी साखर आहे, जवळपास अर्धा किलो अशी साखर आहे. त्यात पाणी, हे बघा, तर आपण याच्यात साखर आणि थोडंसं पाणी टाकून उकळवणार आहे. आणि यामध्ये आता मी इलायचीची अशी बारीक पूड करून टाकलेली आहे. छान उकळी येईपर्यंत आता आपल्याला थांबायचं.
हे बघा, यातली आता साखर अशी विरघळत चाललेली आहे. छान अशी याला उकळी येऊ द्यायची आपल्याला. याला आता आपल्याला पाच मिनिटंभर याला असंच उकळू द्यायचं आहे. त्याचा कलर थोडासा काळसर आहे, त्यामुळे बघा मी त्यामध्ये थोडंसं दूध ॲड करते, त्यामुळे आपला पाक असा एकदम क्लीन असा होतो. हे बघा, साखरेला असणारा काळापणा दूध टाकल्यामुळे आपण अशा पद्धतीने काढून घेऊ शकतो. आता आपल्याला वरती येणारी सगळी घाण अशी आपण काढून घेऊया. हे बघा, हे बघा, दूध टाकल्यानंतर आपला पाक एकदम क्लीन असा झालेला आहे. आता आपला पाक रेडी आहे. आता आपण याला साईडला काढून ठेवूया. हे बघा, आता आपण पाक रेडी करून ठेवलेला. आता आपण आपलं पीठ बघूया. हे बघा, असं छान आता आपण याचे असे छोटे छोटे बॉल करून राऊंड राऊंड असे करून घेऊया. आता हे बघा, आपण अशा पद्धतीने असे तुम्हाला ज्या साईजचे लागेल त्या साईजचे आपण बॉल बनवून घेऊया. छोटे छोटे असे राऊंड हे करून घेऊ, गोळ्याचे बनवून घेऊ. बघा आता आपण असे याचे बॉल बनवत जाऊया. इकडे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला कमीच असं गॅसवर मंद आचेवरच आपल्याला गुलाबजाम असे फ्राय करायचे आहेत. हे बघा आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण यात गुलाबजाम तळण्यासाठी टाकूया. जास्त असे आपल्याला टाकायचे नाही आहे. हे बघा एकदम मंद आचेवर आपल्याला हे होऊ द्यायचे आहे. छानपैकी याला आता आपण हलवूया. एकदम हळू बारीक गॅसवर आपण याला होऊ देणार आहोत. याला असे पलटत राहायचे म्हणजे की हे दोन्ही साईडने आपल्याला झाले पाहिजे. छान असे ते फुगून वरती आलेत. असे छान पद्धतीने आपल्याला असे होऊ द्यायचे आहेत. हे बघा, थोडासा डार्क असा कलर करणार आहे, एकदम ब्राऊन डार्क ब्राऊन कलरचे गुलाबजाम मी तळणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मीडियम ब्राऊन कलरचेही तळू शकता. डार्क ब्राऊन कलरचे झाले म्हणजे याला छान असा कलर येतो. हे बघा, छान पद्धतीने हे आता झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपण छान असे भाजून घेतले, तळून घेतले. अशाच पद्धतीने आपण आता राहिलेले आपले गुलाबजामही फ्राय करून घेऊया. छान याला मंद आचेवर असं होऊ द्यायचं आहे, नाहीतर मग मध्ये गाठी वगैरे तशाच राहतात, म्हणून याला एकदम बारीक गॅसवरच असे आपल्याला फ्राय करायचे. दोन्ही साईडला असं पलटून पलटून आपल्याला छान असं हे फ्राय करून घ्यायचे.
तर हे बघा, आपल्या या साईडला पाक रेडी आहे. गुलाबजामही आपले हे झालेले आहेत. आता एकदम कोमट असताना आपल्याला कडक पाकात हे टाकायचे नाही. ते टाकून आपण ह्याला भिजू देऊया. आता हे पाक पूर्णपणे शोषून घेऊन खाली बसतात. बाकीचे आपले बघत जाऊया. गुलाबजामुनचं एक हे होण्यासाठी साधारणतः दहा ते पंधरा मिनटं आपल्याला आरामशीर लागतात. एकदम शांततेने हे करायचे, घाई गडबडीत करायचे नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असे ठेवू शकता. मी याला थोडेसे डार्क कलरचे करणार आहे. बघा, छानसर असा डार्क ब्राऊन कलर मी याला येऊ देणार आहे. कसा कलर येतोय हे बघा, एकदम छान असा याला कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया.
त्याला थोडंसं थंड झालं की आपण याला पण पाकात टाकून देऊ. हे बघा, आपण आधी टाकलेले पाकात कसे अर्धे अर्धे बुडाले, तर आपण त्याच्यात अजून ॲड करून टाकूया. जास्त गर्दी करायची नाही आहे, नाही तर मग आपले गुलाबजामुनला पाक व्यवस्थित लागणार नाही. आता याला आपण एखादा तासभर छान असे पाकात पूर्णपणे बुडण्यासाठी ठेवून देऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपले गुलाबजाम रेडी आहे. अगदी कमी वेळात साधे सोपे असे आणि लवकर तयार होणारी गुलाबजामची रेसिपी आहे. फंक्शनला याला कशालाही तुम्ही बनवू शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.